आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
राधानगरी तालुक्याचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय, नामदार प्रकाश आबिटकर. भविष्यात आदर्श गाव निर्मितीसाठी शिवसेना शेकाप युतीच्या उमेदवारांना बळ द्या. राधानगरी तालुक्याच्या जनतेच्या पाठबळावर मतदारसंघात विकासाची गंगा प्रवाहित ठेवली आहे. भविष्यात विकास कामाचे झंझावत कायम राहील. विकासाच्या बाबतीत प्रत्येक गावाचे आदर्श गाव म्हणून निर्मिती करायची आहे. यासाठी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेना शेकाप युतीचा उमेदवारांना बळ देऊन इतिहास घडवूया, असे प्रतिपादन नामदार प्रकाश आबिटकर यांनी केले. शिरगाव तालुका राधानगरी येथे कसबा तारळे जीपचा उमेदवार राजश्री पाटील, कसबा तारळे पसचे उमेदवार दीपक पाटील व कौलव गणाच्या उमेदवार शीतल बळवंत बर्गे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिरगावचे माजी उपसरपंच TS Patil होते. प्रास्ताविक अमर पाटील यांनी केले. यावेळी पुढे बोलताना नामदार आबिटकर म्हणाले, राधानगरी मतदारसंघातील मतदारांच्या आशीर्वादामुळे मला महाराष्ट्राच्या राजकारणात संधी मिळाल्यानंतर राज्याचा सार्वजनिक आरोग्यमंत्री व जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून विकासात्मक कामे करत आहे. खरं तर ही जिल्हा परिषद व पंचायत निवडणूक या मतदारसंघातील व या परिसरातील माणसाच्या जोरावरती लढवतोय. आमचे उमेदवार हे सर्वसामान्य कुटुंबांतील आहे. त्यांना सामान्य माणसाच्या समस्यांची जाण आहे. मतदारसंघाचे विकासाचे विजन हेच माझे कर्तव्य आहे. त्यामुळे मतदारांनी आमच्या उमेदवारांना पाठीशी ठामपणे उभे राहावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालिंदर पाटील, भोगावतीचे माजी संचालक एकनाथ पाटील कंथेवाडीकर यांची भाषणे झाली. सभेला एकनाथ चौगुले, शांताराम बुगडे, दत्तात्रय हणमा पाटील, रावसाहेब डोंगळे, मोहन पाटील, धोंडीराम पाटील, दत्तात्रय रणदिवे, धोंडीराम पाटील, बाबुराव भरकट आदींसह या परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन नंदकुमार निर्मळे यांनी केले. आभार संभाजी पाटील यांनी मानले. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी सहसंपादक पांडुरंग पोवार.
काढला. त्यांच्या मनात जाईल त्या घरामध्ये, जाईल त्या गावामध्ये अशी चर्चा व्हायची अध्यक्ष साहेब की मंत्री साहेब येऊन जायला पाहिजे. आम्हाला वाटत मंत्री साहेबांची भेट होती का नाही कुणाला ठाऊक, पण त्याने आज बंधूने वेळात वेळ काढून आमच्या शिरगाव पंचायत समितीपेक्षा धामूडचा आणि मला वाटते मासुर्ली खोरात पूर्ण सकाळी 6:30 वाजल्यापासून आता जवळजवळ आमच्या या शिरगावच्या सभेला इस्तोर पूर्ण गाव टू गाव पूर्ण केले.
दुसरा असा आता सांगायचा, मला वाटतं या शिरगाव गावाला शेका पक्षाबद्दल काय सांगायची गरज वाटत नाही. तसा वार्ताहर बंधूंनी शेका पक्ष तसा कुणाला पाठिंबा देत नाही, लक्षात घ्या. 40-50 वर्षापूर्वी
महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब, या विभागातून जिल्हा परिषदेच्या निवडणूक लढवणाऱ्या सौभाग्यवती राजश्री अमृत पाटील, या गावचे सुपुत्र आणि प्रकाशराव आबिटकरांचे जवळचे स्नेही कसबा तराळे पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार दीपक बापूराव पाटील, दुसऱ्या
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.